नमस्कार, मी अर्पिता नाईक. Samarthan लाईव्हच्या बातमीपत्रात आपणा सर्वांचे स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. नमो ॲपवर ठरणार खासदारांचे भवितव्य. राहुल गांधींची भारत न्याय यात्रा चौदा जानेवारीपासून. vasai विरारमधील चौऱ्याऐंशी प्रकल्पांना नोटिसा. नायलॉन मांजाची सर्रास विक्री. पाणजूच्या पाणी वितरणाला बळकटी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन. अंगणवाडी सेविका मदतनीस करणार जेलभरो आंदोलन. वाढवण बंदराविषयीची बैठक जेएनपीएकडून रद्द. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. नमो ॲपवर ठरणार खासदारांचे भवितव्य. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली असून इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रातही भाजपचे धक्कातंत्र पाहायला मिळू शकते. कारण भाजपच्या खासदारांची मागील पाच वर्षांची कामगिरी नमो ॲपच्या माध्यमातून तपासण्याचे काम भाजपने सुरू केले आहे. या ॲपच्या माध्यमातून खासदारांच्या कामगिरीचा व जनमतांचा कौल घेतला जाणार आहे. नमो ॲपमध्ये तुमच्या खासदारांची कामगिरी कशी वाटली, तसेच लोकसभेसाठी सध्याच्या खासदाराव्यतिरिक्त दुसरे दोन पर्याय कोण आहेत, त्यांची नावे देखील या ॲपमध्ये विचारण्यात आली आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आधी भाजप आपला खासदार मतदारसंघात लोकप्रिय आहे की नाही याचा आढावा या नमो ॲपच्या माध्यमातून घेणार आहे. राहुल गांधींची भारत न्याय यात्रा चौदा जानेवारीपासून. मागील वर्षी दक्षिणेतून उत्तरेपर्यंत पार पडलेल्या भारत जोडो यात्रेनंतर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वात चौदा जानेवारी ते वीस मार्च दरम्यान भारत न्याय यात्रा काढण्यात येणार आहे, याची घोषणा काँग्रेसने केली. मणिपूरपासून सुरू होऊन मुंबईपर्यंत जाणारी ही यात्रा चौदा राज्ये आणि पंच्याऐंशी जिल्ह्यातून सहा हजार दोनशे किलोमीटर अंतर कापणार आहे. भारत न्याय यात्रा मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातमधून मुंबईत संपणार आहे. vasai विरारमधील चौऱ्याऐंशी प्रकल्पांना नोटिसा. vasai virar शहरातील वाढत्या धुळीचे प्रदूषण कमी करण्यासाठी पालिकेने पथके स्थापन केली आहेत. या पथकांकडून धूळ प्रदूषण निर्माण करणाऱ्या प्रकल्पांना नोटिसा बजावल्या जात आहेत. आतापर्यंत शहरातील केवळ चौऱ्याऐंशी प्रकल्पांना पालिकेने नोटिसा बजावल्या आहेत. नायलॉन मांजाची सर्रास विक्री. जानेवारी महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीचे वेध सुरू झाले आहे. शहरात आतापासूनच विविध ठिकाणी मुले पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत. मात्र काही जण पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करीत आहेत. या नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी असतानाही शहरात सर्रासपणे त्याची विक्री आणि वापर होऊ लागला आहे. मात्र हाच नायलॉन मांजा आता नागरिकांच्या जीवावर बेतू लागला आहे. वसईत रस्त्यावरून प्रवास करताना एका दुचाकी स्वाराला हा नायलॉन मांजा लागला. यात दुचाकी स्वार मनीष म्हात्रे हा किरकोळ जखमी झाला आहे.
पाणजूच्या पाणी वितरणाला बळकटी. vasai पाणजू बेटावर पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन भाईंदर खाडी पुलावर जलवाहिन्या टाकण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे येथील पाणी वितरण व्यवस्था बळकट होणार आहे. यासाठी अडीच कोटींचा निधी खर्च केला जाणार असून यात नवीन जलवाहिन्या अंथरणे, जलकुंभ उभारणी अशी कामे करण्यात येणार आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन. palghar जिल्हा परिषदेमधून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची सेवेत असताना त्यांच्या मासिक वेतनातून गटविमा योजनेसाठी कपात केलेली रक्कम कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतरही सुमारे सहा वर्षापासून व्याजासह परत दिली गेलेली नाही. जिल्हा परिषदेचे वित्त विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग क्षुल्लक त्रुटी नोंदवून गटविमा प्रस्ताव परत पाठवतात. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून वयोवृद्ध सेवानिवृत्तांना त्रास देण्याचे काम सुरू असल्याचा आरोप करत पेन्शन्स फेडरेशनने जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करत निषेध नोंदवला. अंगणवाडी सेविका मदतनीस करणार जेलभरो आंदोलन. palghar जिल्ह्यातील सहा हजार अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी तीन डिसेंबर पासून बेमुदत संपावर जाऊनही सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ आज दुपारी बारा वाजता सेविका व मदतनीस palghar जिल्हा परिषदेवर जेलभरो आंदोलन करून सरकारचा जाहीर निषेध करणार आहेत. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. वाढवण बंदराविषयीची बैठक जेएनपीए कडून रद्द. वाढवण बंदराविषयी एकोणीस जानेवारीला palghar येथे जिल्हा क्रीडा संकुलात सार्वजनिक सुनावणी होणार असून त्या अगोदर प्रकल्पाची माहिती palghar व डहाणूतील पश्चिम किनारपट्टीमधील सरपंच व विविध संस्थांमधील पदाधिकाऱ्यांना माहिती देण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाने पत्र देत अपरिहार्य कारणास्तव बैठक रद्द करत पुढे ढकलण्यात आल्याचे सांगितले. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचं बातमीपत्र पाहण्यासाठी व इतर महत्त्वपूर्ण घटनांचा तपशील सविस्तर पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.